दोघे भाऊ एकत्र येण्यासाठी असं अशी चर्चा झाली.
चांगली गोष्ट, आमच्या शुभकामना आहे, दोघ्या भावांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, आवश्यक असेल दोन पक्षाचा एक पक्ष करावा. प्रश्न होता की माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना एक समिती नियुक्त करण्यात आली. त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी जी पाचवीपासून सक्तीची आहे, पहिलीपासून मराठी व इंग्रजी सक्तीची होती, त्यासोबतच बालवयात तिसरी भाषा सुद्धा सहजपणे शिकता येते. म्हणून माननीय उद्धव साहेबांच्या नियुक्त केलेल्या समितीने शिफारस केली की मराठी इंग्रजीसोबत पहिल्या वर्गापासून हिंदी शिकवली तर ती सहज शिकता येते. याच्यात मराठीचा काय संबंध? मराठी अनिवार्य आहे, ती अनिवार्य राहणार आहे, त्याबद्दल कुठेही प्रश्न उपस्थित होत नाही. पण मला आश्चर्य वाटतं की मराठी माणसाने इंग्रजी शिकणं हे अभिमान, कारण नसताना राज्यामध्ये गैरसमज कसे पसरतील हे जास्त मला वाटतं महत्त्वाचं आहे.